आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा नगरपंचायत उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत नगरसेवक पदासाठी आज निवडणूक प्रक्रिया पीठासन अधिकारी तथा नगराध्यक्ष कलावती माळी आणि मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर, विवेक डांगरीकर यांच्या उपस्थितीत पार पडली आहे. सकाळी अकरा ते एक वाजेपर्यंत उपनगराध्यक्ष पदासाठी नामनिर्देशन अर्ज भरण्याची मुदत होती. त्या मुदतीत भाजपाकडून उदय अरुण देसले तर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे पुष्पा गोपाळराव सोनवणे यांनी अर्ज दाखल केले. माघारीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे पुष्पा गोपाळराव सोनवणे यांनी माघार घेतली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे प्राध्यापक दीपक माळी यांची स्वीकृत नगरसेवक म्हणून निवड झाल्याचे घोषित केले. यावेळी नगराध्यक्षा कलावती माळी आणि मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. सदर निकाल घोषित झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे घोषणाबाजी करीत जल्लोष व्यक्त करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते राकेश माळी, अरुण देसले, सुभाष माळी, राहुल पाटोळे, राहुल सोनवणे, डॉक्टर इद्रिस कुरेशी, कैलास वाघ, चंद्रसिंग राजपूत, मनीष माळी, जिभाऊ फुले, दिलीप पाटील, उमाकांत देसले यांच्यासह पदाधिकारी सहभागी झाले होते. विशेष सर्वसाधारण सभेत भाजपाचे अकरा नगरसेवक सह राष्ट्रवादी काँग्रेसचे कलावती माळी, पुष्पा गोपाळराव सोनवणे, अर्जुन रामसिंग भील, रजुबाई सुभाष माळी, काँग्रेसचे कमलाबाई रवींद्र पाटोळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सुनीता अरुण देसले हे नगरसेवक सह एकूण सर्व सतरा नगरसेवक सभेला उपस्थित होते. यावेळी स्वीकृत नगरसेवक म्हणून प्राध्यापक दीपक माळी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. गटनेते राकेश माळीसह नगरसेवक आणि पदाधिकारी शिंदखेडा तालुका पत्रकार संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. शिंदखेडा शहर विकासासाठी विकास कामासाठी सहकार्य करू. माझी पहिल्याच टर्म मध्ये निवड झाल्याने नगराध्यक्ष कलावती माळी आणि गटनेते राकेश माळीसह पदाधिकाऱ्यांची विशेष आभार आपल्या मनोगतात मानले. शिंदखेडा नगरपंचायतीवर पहिल्यांदा ज्येष्ठ पत्रकार म्हणून प्राध्यापक दीपक माळी यांची स्वीकृत नगरसेवक पदावर वर्णी लागल्याने पत्रकारांनी विशेष आनंद व्यक्त केला.
या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षा तथा पीठासीन अधिकारी श्रीमती कलावती माळी, या पॅनलचे प्रमुख राकेश भाऊ माळी आणि सर्व सन्माननीय नगरसेवक सदस्या सदस्य यांनी माझ्यावर विश्वास ठेवून पहिल्या टप्प्यामध्येच नव नवनिर्वाचित या ठिकाणी मला नामनिर्देशित सदस्य म्हणून या ठिकाणी नियुक्ती दिली. या सर्वांचं मी माझ्या वतीने, आमच्या कुटुंबियांच्या वतीने आणि ज्यांना ज्यांना अपेक्षा होती या सगळ्यांच्या वतीने मी आधी आभार व्यक्त करतो. आणि या उपनगराध्यक्ष पदाची देखील या ठिकाणी निवडणूक झाली. परंतु आता भविष्यामध्ये ज्या ज्या योजना, वेगवेगळ्या योजना नगरपंचायतीमार्फत आपल्या गावामध्ये येणार आहेत आणि काल आपण एक जनता दरबार देखील घेतला, या माध्यमातून विविध कामे करण्याच्या करता म्हणून आम्ही आमचे पॅनल प्रमुख राकेश भाऊ माळी यांच्या मार्फत विविध प्रकारचा निधी या ठिकाणी आणून जनतेचं समाधान होईल. कारण महत्त्वाचं म्हणजे या सर्व प्रक्रियेमध्ये जनता राहते, नेते राहत नाही. नेता मोठा होतो फक्त जनतेने मनावर घेतलं तर मोठा होतो. आणि या ठिकाणी नेतृत्व करणारे या ठिकाणी राहुल भाऊ आहेत, नंतर मग अरुण भाऊ आहेत, यांच्या समवेत राहून सुभाष आबा आहेत, नंतर जे जे या पडद्याच्या मागे असणारे, समोर असणारी मंडळी आहे, या सर्वांना आपले पॅनल प्रमुख राकेश भाऊ माळी आणि कलावती माळी सर्वांना सोबत घेऊन या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याच्या करता आगामी पाच वर्षामध्ये ही सर्व आमची धडपड असेल, याला प्रामाणिकपणे आपण सर्वांनी देखील साथ द्यावी असे प पॅनलच्या वतीने मी जाहीर करतो आणि मला या ठिकाणी स्वीकृत सदस्य म्हणून पहिला मान दिला या सर्वांचे मी आभार मानतो.
जो राकेश भाऊंना पाठिंबा दिला, माझी एक भाषा होती, जो शिंदखेडा शहरातील जे छोटे समाज आहेत की त्यांना कोणताही राजकीय पक्ष न्याय देऊ शकत नाही, त्यांना उमेदवारी देऊ शकत नाही. जो वंचित समाज आहे मी त्याला मागच्या दाराने का असेना स्वीकृत म्हणून त्यांना आपण उमेदवारी द्यायचा मी प्रयत्न केला. तर मी राकेश भाऊंना शब्द दिला होता, पण राकेश भाऊ तो शब्द काल काही पाळला नाही. त्यांनी स्वतः सांगितलं होतं मला की मी स्वतः बनणार आहे, पण ते काही झाले नाही. पण ठीक आहे, मी त्या गटामध्ये गेलो आहे म्हणून आज मी त्यांना पाठिंबा दिला आहे. पण याच्यापुढे राकेश भाऊंनी माझ्या वार्डातील जे वंचित समाज आहेत, जे वंचित घटक आहेत, छोटे समाज आहेत, जसं की बडगुजर असेल, गुरव असेल, ठाकूर असेल, भोई असेल, या अशा लोकांना न्याय देण्याच्या माझ्या मानस आहे. आणि त्या मान त्यासाठी राकेश भाऊंनी आणि सुभाष आबा असेल, सुभाष आपलं दीपक माळी सर असतील, या सगळ्यांनी मला आता शब्द दिला आहे की पुढच्या वर्षीपासून तुम्ही सांगाल ते आपण स्वीकृत नगरसेवक देऊ. आणि आता सरांच्याही विषय सहा महिन्याच्या का एक वर्षाचे आहे ते मला काही माझी चर्चा केली नाही, मला माहीत.
जो काही आम्हाला राष्ट्रवादी पक्षाला नगराध्यक्ष म्हणून जो काही मान दिलेला आहे तो हा शिंदखेडा शहराच्या चेहरामोहरा बदलण्यासाठी आमच्या ताईंचा विजय आपल्या मार्फत झालेला आहे. आणि या पाच वर्षात आपल्याला सर्व सरांनी मागे सांगितलंच त्या पद्धतीने आपल्याला सरकार चालवायचं आहे, सर्व मिळून आपल्याला सरकार चालवायचे आहे. त्याच्यासाठी आपल्याला सर्वांची मदत घ्यावी लागेल, जनतेची मदत घ्यावी लागेल आणि हे सरकार सुसळीत चालेल. आणि आत्ता जे पहिला मान आपण स्वीकृत नगरसेवकांच्या माळी सरांना दिलेला आहे, दुसरा नगरसेवक स्वीकृत नगरसेवकाचा मान अरुण दादा.
ए बघा काही वय घ्या
देसले यांनी ते सुचवलेला नगराध्यक्ष जो असेल, जो नगरसेवक असेल, त्या नगरसेवकाची आपण सर्वांनी मिळून मदत करावी एवढी विनंती मी करतोय.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.